कोल्हापूरचं जलवैभव आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या रंकाळा तलावावर आज रंकाळाप्रेमी नागरिकांकडून केक कापून रंकाळा दिन साजरा करण्यात आला. त्याचबरोबर या तलावाच्या समस्यांकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याबद्दल रंकाळाप्रेमींनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. Kolhapur शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारा रंकाळा तलाव हा सर्वांच्या आत्मीयतेचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. दरवर्षी 25 डिसेंबर रोजी रंकाळाप्रेमी नागरिकांकडून रंकाळा दिन साजरा केला जातो. आज हा दिन केक कापून साजरा करण्यात आला असला तरी गेल्या काही वर्षांपासून रंकाळा तलावाचं मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या प्रदूषणासह अन्य समस्यांकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रंकाळाप्रेमी नागरिकांनी काळ्या फिती लावून निषेधही नोंदवला. यावेळी बोलताना बी न्यूजचे वृत्तसंपादक विजय कुंभार यांनी आजवर आपण अनेक वेळा बी न्यूजच्या बातमीपत्राच्या माध्यमातून रंकाळ्याच्या समस्यांना वाचा फोडली आहे. आयुक्तांसह सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटीतही चर्चा केली आहे. मात्र त्यावर अजूनही उपाययोजना केली जात नसल्याबद्दल खंत व्यक्त केली. वाढत्या जलप्रदूषणामुळे रंकाळ्याचा श्वास गुदमरत असल्यानं आता व्यापक जनआंदोलन छेडण्याशिवाय पर्याय नसल्याचं कुंभार यांनी सांगितलं. प्राध्यापक SP Chougule यांनी रंकाळा चौपाटी सुशोभीकरणाबद्दल प्रशासनाचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर रंकाळ्याच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन केलं. विकास जाधव, राजेंद्र इनामदार, रणजित साळोखे, परशुराम नांदवडेकर, विजयराव सावंत यांचीही यावेळी भाषणं झाली. यावेळी बंडोपंत जितकर, अभिजित चौगुले, यशवंत पाटील, जितेंद्र लोहार, धनाजी लिंगम, अजित मोरे, अमर सरनाईक, प्रशांत जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.